मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs.
मी हाय काय त्याच्यात? ह्या तिघे आहेत
आणि ह्या माझ्या सगळ्या कोण कोण, मेरी माँ, मासी और मेरी दीदी और ये छोटी दीदी.
बहिणी.
हाय दीदी. चलो अभी और उधर ऊपर ना मामी उभी आहे. मामी हाय.
मामी किती मस्त हरियाली हरियाली.
मामी, इतकं चढायला लागणार आहे. हे हे आम्हाला चढायचं आहे. यो. हे बघ, अरे लय डेंजर चढलीस मावशी तू. ये, लय भारी चढली. चला, चढली.
Bye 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 bye.
डोंगरोलचा डोंगर चढाय चढावा लागणारच ना, ऑफकोर्स.
बाई बाई.
आम्ही लोक आलोय डोंगरोलला मामीच्या गावी आणि आता आजचा कॅमेरामॅन आहे मामी.
वा.
अरे परत डोंगरोल आल्याचा फील आला हिला ही.
हे चला चला चला.
आणि ही ही आमची शीतल तिला हात देते आईला. आई, डोंगरोलला आल्याचा फील आला ना तुला? चढा मग, चढा, चला. ए तू पण, तुम भी, ए इसको भी हात दो.
हाथ चाहिए नहीं मेरे को, चलो मैं ऐसे ही चलेगा.
चला. मावशी, तू सुंदर का होत चाललीस आहेस? हा दिवसेंदिवस.
काय माहिती.
त्या दिवशी पण तू लय सुंदर दिसत होतीस, आज पण. आता तुला माझी नजर लागली मग.
त्यांनी काहीच नाही केलं, फक्त पावडर लावली.
Then आता माझा टर्न, मी चढते बाई, तो पण मोबाईल घेऊन. वन टेक मध्ये चढली रे मी. चला, पोचली. हो, किती सुंदर दिसतो इथून गाव.
या इकडे या, अजून बारकी आहे.
आ हा हा, गावाला ना शेणाचा इतका सुंदर वास सुटलाय. आणि माझ्या पाठीमागं गाय आहे आणि कोंबड्या पण आहेत. राणी असती ना तर राणी नक्की घाबरली असती कोंबड्यांना बघून. पण काय सुंदर सुगंध सुटला इथं शेणाचा, है ना शेणा.
आम्ही ना गावाला येतो तेव्हा असं अ, हे ताजं ताजं तांदला तांदूळ अ, खातो. म्हणजे आमच्या गावाला हे कुट अ, तेव्हा काय मशीन नव्हत्या, तर आमची आजी अशी दा जात्यावरती अ, फिरवायची आणि ते तांदूळ आम्हाला भात घालायची आणि ती कणी असून कणी काढायची आणि अ, ती
हे बघा, कोंबड्या मला बघून पळतायत त्या. आ, आणि कोंबडी आणि गाय एकत्र खेळतायत ते बघा. यार, खरंच I am blessed की मी गावाला आली आहे आणि इतक्या सुंदर नजाऱ्यात मी आहे. म्हणजे शेत बाजूला, आजूबाजूला शेत, गा गाय, इतका सुंदर सुगंध सुटलाय ना गाईच्या ह्याचा आणि भात सगळ्याचा. आणि या यांचा आता टी टाइम चालू झालाय.
वहिनी, मग हे तुम्ही
टी टाइम मध्ये ना,
यात काय टाकलं नाही,
गिरणीत न्या लागल.
टी टाइम.
लिंबूचा पाना टाकलंच नाही.
हा?
काय बोललीस?
ह्या चाईमध्ये लिंबूचा पत्ता टाकलेला आहे. किती छान आहे, सुंदर चाय लागते, चविष्ट.
हा हा, लिंबूच्या पानाची?
हा.
सिरियसली? थांब.
इथे आता मला असं वाटतंय की गप्पा शप्पांचा तो बायकांचा जो ह्या असतो ना, काय बोलतात त्याला, अं, काहीतरी वर्ड आहे, किटी पार्टी चालू आहे असं वाटतंय मला बायकांची.
आहे पण जास्त गेले एवढा करू नका.
ऍक्च्युली छान चहा आहे, म्हणजे लिंबूची पानं टाकलेली आहेत त्या चहामध्ये,
हा
काय ग, बरी आहेस ना?
मस्त आहे. अरे हिला ना कोणीतरी गावचा भोपला दिला म्हणून तिची खुशी तर देखो. आणि तिकडे तिकडे खाली वाजवतायत पण ना, तर वाजवण्यात बघा तिची मजा बघा. अरे वा वा वा. आई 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 चेहऱ्यावर स्माईल घेऊन मनात राग घेतला नाही, मला नाही आणला, स्वतःला घेतला. तर सगळ्यांना माहिती आहे मी लग्नाला आले मामाकडे. अं, तर आता ना जे वाजतोय ना, जो आवाज येतोय ते रुखवातीला नवऱ्याला आणलेला आहे त्याचा आवाज येतोय. आणि आता मामी मामीच्या घरी पण नवऱ्याला रुखवातीला आणते म्हणून वाजतंय. तर आता आपल्याकडे रुखवातीला नवरा आला की आपल्याला व्हिडिओ केलाच पाहिजे ना, म्हणून मी आत्ताच कॅमेरा चालू केला. मला खूप आवाज येतोय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही माहिती नाही, पण आता मला वाटतं येतोय तो. चला. हा मावशी, तुझा भोपला आईने चोरला. आणि आता हळदीला सुरुवात होत आहे. नवरीला बसवण्याआधी आमच्यामध्ये जसं करतात ना तो दाखवत, हा पाट मांडतायत. आणि आता हळद संपन्न झाली. रात्रीचे एक वाजलेत. रात्रीचे एक वाजता माझी मामा आणि मामी गप्पा मारायला बसलेत. सॉरी, वर्ड आणि डायरेक्शन मॅच नाही झालं. इकडं मामीचं बोट गेलं, इकडं मामाचं बोट गेलं. तर माझी क्यूट कपल जी ज्या तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले रे?
Twenty five years.
Complete झाले ना? तरी सुद्धा आजही दो ह्या दोघांकडनं असं शिकण्यासारखं आहे रिअलमध्ये, मामाकडून आणि मामीकडून, की यंग कसं राहायचं कपल्सनी ॲक्च्युली. है ना?
क्या करताय?
हाय ना ताई, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
बरोबर. चला तर मग. आणि मावशी पण आली रात्री. मावशी एक वाजले, बस झाला आता, झोप घसा बसला.
नाही नाही, मला का- बसायचं आहे थोडा वेळ.
तिला बसायचं आहे थोडा वेळ.
हा, आज एक वाजला तर काय झालं, गावाला आलेली आहे ना, आता मस्त एक वाजले तरी.
मग हा, मग गप्पा मारायच्या आहेत. रात्रीचा एक वाजता पण मला गप्पा मारायच्या आहेत.
हो.
मामी, गरम पाणी घसा बसला तुझा पण?
बस.
अच्छा, चला तर मग आमच्या गप्पा काय संपणार नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.